Hi hello good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वर चरणी प्रार्थना. तर चला, मी आज दळण टाकायला आली होती, तर म्हटलं चला आधी दळण टाकावा आणि नंतर व्हिडिओला सुरुवात करावी. तर चला, मला आज आहे ना साबुदाण्याच्या पळी पाप सॉरी साबुदाणा आणि बटाट्याच्या पापड करायचे आहे. तर त्याची रेसिपी ना थोडक्यात तुमच्या संग शेअर करते. तर कशा पद्धतीने मी बटाटा आणि साबुदाण्याच्या पापड्या करते तर ते तुमच्या संग शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर ऊन व्हायच्या आधी ना पापड करून घेते, नंतर लय ऊन झालं का उन्हामध्ये ना मग खूप असं क-, ऊन लागतं, मग कसं तरी होतं. त्यामुळे ना अगोदर पापड करून घेते आणि त्यानंतर बाकीचं काम आवरते. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला ऊन व्हायच्या आधी ना आपण बटाट्याचे पापड करून घेऊ, बटाटा आणि साबुदाणा. तर सुरुवातीला ना साबुदाणा एक डबा भर आहे ना साबुदाणा घेतला वाटी भरून, तर तो भाजून आणि बारीक करून घेतला एकदम रवा टाईप. आणि त्याच वेळेस आहे ना बटाटे उकडत टाकले होते मी, दोन किलो बटाटे घेतले, तर ते एका कुकरमध्ये उकडत टाकले होते. ते बटाटे पण उकडले. तर बघा मस्त असे बटाटे उकडले, सोलून पण घेतले मी. दोन किलो बटाटे घेतले होते, पा म्हणजे अडीचशे ग्रॅम साबुदाण्याला दोन किलो बटाटे. तर हे सर्व बटाटे आहे ना उकडून आणि मॅश करून घेते आता मी. तर हे किसनीना किसून घेतले तरी चालतात, पण काय होतं माहिती का, किसनीने जर किसायला गेलो ना आपण तर बटाटा गरम असतो, त्यामुळे ना हाताला चटके पण बसतात आणि हात खूप लाल होतात. त्यामुळे ना मी पुरणाच्या चाळणीनं आता आहे ना किसून घेते हे बटाटे, म्हणजे ना हात पण लाल होणार नाही आणि चटका पण बसणार नाही. आणि ग्लासच्या साहाय्याने करते म्हणजे पटकन होतील आणि जास्त वेळ पण काही लागत नाही आणि मॅश करायला. म्हणजे ना पंधरा मिनिटामध्ये माझे दोन किलो बटाटे ना पूर्ण मॅश होऊन गेले. आणि खूप सोपी पद्धत आहे, कारण बटाटा खूप चिवट असतो ना, त्यामुळे किसनीला बी ना सर्व असं खराब होऊन जातं, सर्व असं लागल्या जाती बटाटा आपला आणि व्यवस्थित होत नाही त्याने. तर पुरणाच्या चाळणीनं आणि एकदम प्लेन आणि खूप छान बटाटा मॅश होतो, त्यामुळे ना मग मी पुरणाच्या चाळणीनंच करून घेतला आणि सर्व बोलता बोलता बटाटे आहे ना आपले मॅश होऊन गेले. तर चला आता आपण आहे ना पुढची प्रोसेस घेऊ. तर हे बघा, आपण जे चाळणीला चाळणीमध्ये बटाटा मॅश केला आहे ना, त्या चाळणीला पाठीमागून जे लटकलं आहे ना बटाटा तो काढून घेते मी, कारण बटाटा आहे ना हा खूप चिवट असतो, त्यामुळं सहजासहजी तो असा खाली पडत नाही. म्हणून आहे ना आपण हाताने ना सर्व बटाटा खाल जो चाळणीचा लागलेला असतो ना तो काढून घेऊ. आणि वरती बघा चाळणीवरती पण काहीच लागलेलं नाही. आणि ना ही खूप सोपी पद्धत आहे आणि एकदम पटकन होणारी आहे, जास्त वेळ नाही लागत आणि कंटाळा पण नाही येत हे बटाटे सोलायला म्हणजे मॅश करायला. तर किसनीना ना खूप कंटाळा येतो आणि हात पण खूप लाल होतात, हाताची आग पण होते दिवसभर, त्यामुळे ना ही खूप सोपी पद्धत आहे. तर चला आता आहे ना एक मोठी परात घेते मी, बटाटे तर मॅश झाले तर आता मोठी परात घेते, म्हणजे त्यामध्ये ना आपल्याला हे सर्व पीठ आहे ना एकत्रित मळून होईल. त्यामुळं आणि एका साईडला आहे ना कढईमध्ये मी पाणी पण गरम करायला ठेवलं आहे. थोडंसं वाफून घेणार आहे मी हे पीठ, कारण वाफवलं ना तर एकदम ठिसूळ असे पापड येतात. आणि आपल्या घात घरामध्ये म्हातारे माणसं असतात ना त्यांना पण चावतात, ते पण आवडीनं खातात हे पापड. म्हणजे आपले पापड जर खुसखुशीत झाले ना तर आपल्या घरातले मा-, सर्वच मोठी माणसे पण खातात हे पापड. त्यामुळे ना मग मी वाफ देऊन घेणार आहे. तर बघा अडीचशे ग्रॅम साबुदाणा घेतला आहे आणि वाटीनं म्हणाल तर एक वाटी आहे. तर आता हा आहे ना सर्व या बटाट्यांमध्ये ना मिक्स करून घ्यायचा आहे. पण त्याआधी ना यामध्ये मी थोडंसं लाल मिरची पाव म्हणजे कुटून घेतलेली मिरची टाकणार आहे, पावडर नाही टाकणार. तर पावडर जर टाकली ना या बटाट्यांमध्ये तर सॉरी पापडांमध्ये तर घशामध्ये ना ठसका होतो आणि पापड खाल्ल्या जात नाही. त्यामुळे ना आपण जे पा मिरची पावडर टाकणार आहे ना ती कुटून घ्यायची थोडीशी जाडसर, त्यामुळे ना घशामध्ये खवखव होत नाही, ठसका बी येत नाही म्हणून. तर चला दोन चमचे ना मी मिरची पावडर टाकते यामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकते. हे सर्व टाकून आहे ना आपल्याला पीठ आहे ना चांगलं मळून घ्यायचं. यामध्ये एकही थेंब तेलाचा किंवा पाण्याचा वापर नाही करायचा. पाण्याचा वापर केला तर आपले पापड आहे ना लवकर खराब होते आणि तेलाचा वापर जर केला ना बटाटे आहे ना हे सॉरी पापड आहे ना आपले तर खौट लागतात. आपल्या हवाबंद डब्यामध्ये ठेवतो ना आपण, त्यामुळे ना ते खौट वास येतो त्यांचा आणि खराब होतात लवकर. त्यामुळे ना पाण्याचा आणि तेलाचा अजिबात वापर करायचा नाही आपल्याला याच्यात. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मुळात म्हणजे ना आपल्या बटाट्याला ना पाणी आणि तेल लागणारच नाही. कारण सांगते मी तुम्हाला, आपला बटाटा आहे ना हा थोडासा ओलसर असतो, म्हणजे वाप आपण उकडतो ना त्यावेळेस, त्यामुळे ना त्याला पाण्याची गरज लागत नाही. आणि तेलाला बी सांगते, कारण आपण वाफवलेला असतो ना त्यामुळे ना थोडंसं आपण फक्त जे कागद असतं ना ते धुवून आणि झटकून घ्यायचे अगोदर, म्हणजे ना त्यानंतर आपल्याला तेलाचा पण वापर करायची गरज नाही राहत. सहजासहजी पापड लगेच पडतात खाली. आपण म्हणजे जिथं आपल्याला टाकायचे ना आपण तिथं कागदावर लाटून घ्यायचे आणि साडीवर व्यवस्थित पडतात ते, काहीच गरज नाही आपल्याला तेलाची आणि पाण्याची. तर चला आज बोलता बोलताय ना आपलं पीठ पण चांगलं भिजून होतं आहे. आणि कसं आहे ना साबुदाणा थोडा रवाळ राहतो ना त्यामुळं लवकर तो एकजीव होत नाही, त्यामुळे ना थोडं थोडं करून आहे ना एकजीव करून घ्यायचं आहे त्याला. हे बघा अशा पद्धतीनं मस्त असं पिठाचा गोळा तयार होतो मग आपला. तर असंच थोडं थोडं करून आहे ना सर्व पीठ आहे ना हा एकजीव करून घ्यायचा आहे. आणि मागच्या वर्षी पण मी असेच केले होते, खूप छान पापड झाले होते. त्यामुळे ना मग मी ह्या वर्षी पण असेच पापड केले, सगळ्यांना आवडले होते. आणि यंदा म्हणजे ह्या वर्षी पण मी त्याच पद्धतीने करते, म्हणजे सगळ्यांना पापड आवडतात, सगळे पण आवडीनं खातात. हे बघा आपला पिठाचा गोळा आहे ना मळून झाला आहे.
तर आता आपण आहे ना एका पातेलं घेऊ आणि या पातेल्यामध्ये ना हे पीठ टाकू. तर मी अगोदर बटाटे ज्या पातेल्यामध्ये किसले होते ना, सॉरी हा किसले होते ना, तर त्याच पातेल्यामध्ये ना हा गोळा टाकायचा आहे पा पिठाचा. तर बघा आपण मिरची पावडर सॉरी मिरची कुटून टाकली होती ना, ती पण किती छान अशी दिसती बघा. आणि पिठाचा गोळा पण छान झालाय. तर आता या पातेल्यामध्ये घेते मी आणि हे सर्व पीठ आहे ना पातेल्यात टाकते. आणि इकडं चुलीवरती पण पाणी गरम करायला ठेवलं आहे, ते ते पण चांगलं उकळलं आहे. आणि कढईमध्ये ठेवायला आहे ना माझ्याकडं काही स्टँड नाही आहे, त्यामुळं मी डिश ठेवली आहे. तर या बघा इथं कढईमध्ये पाणी ठेवलं आहे आणि मध्ये डिश ठेवली आहे. माझ्याकडं स्टँड नाही आहे, त्यामुळं तुमच्याकडं असलं तर तुम्ही तोच ठेवा. आणि वरून आहे ना पातेलं ठेवून द्यायचं आणि पातेल्यावरती झाकण ठेवायचं आणि असंच आहे ना पंधरा मिनटं आपण आहे ना वाफून घेऊ. आणि अधूनमधून आहे ना असं मिक्स करत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे. तर बघा झाकण ठेवून दिलं आहे मी. आता आहे ना बाकीचं म्हणजे वरती गच्चीवर जाऊन आहे ना कागद वगैरे टाकून घेते. तर बघा आपलं पीठ एकदम व्यवस्थित झालं आहे. मी दोन तीन वेळेस आहे ना अधूनमधून हलवून घेतलं होतं. तर बघा मस्त असं मऊसूद झालं आहे.
तर मग चला आता या पिठाचे आहे ना आपण पापड करून घेऊ. तर वरती गच्चीवर आले मी, पण मग मी काय केलं आहे, ह्या पापड लाटण्यासाठी एक ट्रिक केली आहे. आपण जे डिंक असतो ना आपल्या इकडं, जो आपल्याला म्हणजे लाडूमध्ये टाकतो आपण ते, तर तो डिंक आहे ना थोडासा पाण्यामध्ये भिजत घातला होता आणि त्याचंच पाणी थोडंसं हाताला आणि कागदांना लावून घेतलं. एकच वेळ लावायचा, जास्त वेळ पण नाही. आणि त्याने ना छान असे पापड पण फुलतात आणि आपल्या कागदाला पण पापड चिटकत नाही. तर बघा आता आम्ही ना अशा पद्धतीने पापड करून घेतोय. तुम्ही मला दाखवते मी किती इझी असं कागद निघतो ते. तर इथं दीदी पण मला मदत करते आणि विराज पण आलाय, तो पण पापड टाकतोय. तर तुम्हाला दोन पापड मी करून दाखवले, मशीननं केले मी. तुमच्याकडं मशीन असेल तर तुम्ही मशीननं करू शकतात, नाही तर मग पोळपाट लाटण्याने लाटू पण शकतात. तर बघा अशा पद्धतीने ना आम्ही पापड करून घेतोय. तर टाकाय टाकताना पण दाखवते मी तुम्हाला कशा पद्धतीने आम्ही पापड टाकतो ते. तर हे बघा इथं विराज मला मदत करतोय पापड लाटण्यासाठी. तर मशीनने ते दाबतोय आणि दीदी ना टाकून देते पापड. तर बघा इथं आहे ना आम्ही पापड टाकतोय. खाली आहे ना साडी अंथरली, त्यावरती कागद टाकलेला आहे. आणि हे बघा किती मस्त असे पटकन पापड निघतात. नुसतं थोडंसं काहीतरी प्रेस करायचं वरून, लगेच पापड निघून जातो कागदावरचा. आणि साईडला आहे ना मी काल केलेले पळी पापड ते टाकलेले वाळत.
हा व्हिडिओ आहे ना तुम्हाला थोडा लेट येतो आहे. तर पळी पापड केले ना त्याच्या दुसऱ्या दिवशी मी हे पापड केले होते, पण मला मध्ये बरं वाटत नव्हतं त्यामुळं मग मी व्हिडिओच टाकला नाही. तर थोडा लेट येतो आहे तुम्हाला दोन दिवस. तर असो चला आता आहे ना सर्व पापड आम्ही अशाच प्रकारे करून घेतो. बघा किती सोपे आहे ना काढायला टाकायला आपल्याला हे पापड. हे बघा इतक्यात आपला कागद आहे ना निघून जातो. तर चला असेच पापड करून घेतो आम्ही. तर बघा पापड करून झाले सर्व आणि दुपारी मी दाखवते तुम्हाला डायरेक्ट आता. तर अर्धे पापड आहे ना वाळले आपले, अजिबात चिटकले वगैरे काहीच नाही, किती सुंदर दिसतंय बघा. तर संध्याकाळपर्यंत वाळून देते याला, चांगले कडकडीत होतील. आणि त्यानंतर मग मी तुम्हाला आहे ना हे पापड चांगले तळून दाखवते, म्हणजे कशा फुलतात हे तुम्हाला पण समजेल. तर चला आता आहे ना संध्याकाळपर्यंत वाळून देते आणि ना ते अगोदर उलटे करून टाकते, म्हणजे दिवसभर चांगले वाळतील. त्यानंतर आता आम्ही हरभरा सोंगायला आलो होतो इथं. तर हरभरा सोंगायचा होता ना त्यासाठी आलो होतो. म्हटलं चला तो पापड वाळेपर्यंत आहे ना हरभरा पण सोंगून होईल. तर आम्ही चार वाजता आलो होतो इथं हरभरा सोंगण्यासाठी. मी आणि विराज आले होते, आज आम्ही दोघं आलो होतो. तो पण आला होता मला मदतीला जोडी. तर आम्ही दोघां मिळून आहे ना निम्मा हरभरा सोंगून टाकला होता. आणि ऊन पण दुपारी खूप असतं, त्यामुळं उन्हात काय आलोच नाही आम्ही. पापड केले, त्यानंतर मग थोडा आराम केला, घरीच राहिलो. त्यानंतर चार वाजता आम्ही इथं मळ्यात आलो. मळा घराजवळच आहे ना त्याच्यामुळं. आणि हरभरा सोंगून घेतला. तर बघा आम्ही दोघांनी ना एवढा हरभरा सोंगून झाला आहे आमच्या दोघांकडून. तर आता आम्ही चाललो आहे घरी. घरी गेल्यानंतर आहे ना तुम्हाला पापड मी तळून दाखवते आणि काढून पण आणले की नाही काय माहीत दीदीनी, तर बघतो आम्ही आता घरी गेल्यानंतरच. आणि एवढा राहिला पाच सहा वाफे, तो नंतर उद्या सोंगू. तर बघा मस्त असे पापड वाळले, तर काढून आणले होते दीदीनी घरी. तर बघा मस्त एवढ्या घमिल्यामध्ये एवढे पापड झाले आमचे. दोन किलो बटाटा आणि अडीचशे ग्रॅम साबुदाणा, तर त्याचे एवढे पापड झाले. तर म्हणजे अडीच किलोचे जवळजवळ. तर आता आहे ना हे पापड मस्त असे वाळले, तर तुम्हाला मी तळून दाखवते. तर मस्त आता तेल पण तापायला ठेवलं आहे चुलीवरती. आणि बघा किती छान आणि किती मोठा पापड पापड फुलतोय ना. कढई कमी पडतीये पापड फुलायला, इतका मस्त असा फुगतोय बघा. आणि दिसायला खूप सुंदर दिसतो. आपण जे मिरची पावडर टाकली ना त्यामुळं खूप सुंदर दिसतोय. तर बघा अशा पद्धतीने ना मी पापड केले हे बटाटा आणि साबुदाण्याचे. तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओची एंडिंग इथंच करते, तर व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा. तर चला धन्यवाद. हे बघा पापड तोडून दाखवते मी तुम्हाला. बघा किती ठिसूर पापड झाले हे बघा. इझिली एका हातानेच तुटताय, जास्त कडक अजिबात नाही, नाही तर काही वेळेस आहे ना खूप कडक होतात आणि तुटती पण नाही. तर असो.